करायची स्टार्ट. शेंगा बिंगा दाखवा बरं चांगले. करू स्टार्ट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण नंद, प्रेरणा केमिकल्स,नाशिक. आज आपण लातूर जिल्ह्यातील करंजगाव, तालुका औसा येथील माननीय श्री नागनाथजी दळवे साहेब यांच्या तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. प्रथमतः मी पाहिलं की कंपनीवाले शेतकऱ्यांकडे जाता, आम्हाला व्हिडिओ द्या तुमची, तुमचं मनोगत द्या. पण प्रथमतः दळवे साहेबांनी मला 4 वेळा फोन केले की साहेब, तुमच्या deadline अल्ट्राचे इतके तुफान आणि जबरदस्त रिझल्ट भेटले आहे की तुम्ही स्वतः येऊन आपली व्हिडिओ करा, आपल्या 4 शेतकऱ्यांना आपल्याला या व्हिडिओमार्फत मनोगत देता येईल म्हणे. तर स्वतः आपण त्यांच्या तोंडून deadline अल्ट्रा आणि twing fast की जे गर्भधारणा करण्यासाठी काम करतं असं प्रेरणाचं twing fast, deadline ultra असे बरेच काही प्रॉडक्ट त्यांनी प्रेरणाचे वापरले आहे आणि खूप समाधानी आहेत ते. तर त्याबद्दल थोडक्यात ते त्यांचं मनोगत व्यक्त करतील. बोला दळवी साहेब, तुम्ही काय सांगता?
नमस्कार साहेब, आपण deadline वापरलेलं आहे प्रेरणा कंपनीचं आणि हे टॉनिकमध्ये twing fast वापरलेलं आहे. आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट मिळाला आहे. आता माझीच 5 एकर तूर आहे, त्याच्यापैकी मी 2 एकरवरती वापरून बघितलेलं आहे आणि 2 एकरवरती वापरलेलं नाही, तर जिथं मी वापरलेलं आहे त्यात तुम्ही बघू शकता हे शेंगा कशा प्रकारच्या लागलेल्या आहेत. तो काही शेंगा बघा, हे पूर्ण सेटिंग बघा, झाडाला काहीही झालेलं नाही. आपलं जवळपास दुप्पट तिप्पट उत्पन्न ह्याच्यामुळं वाढलेलं आहे. आपल्या पिकावर कुठल्याही प्रकारचा रोग आलेला नाही. आणि फुटवे बघा, शेंगा बघा, ही भरपूर लागण झालेली आहे. आणि ही प्रेरणाचं आपण प्रत्येक औषध वापरलेलं आहे. vera+5 वापरलेला आहे, twing fast वापरलेला आहे, deadline वापरलेला आहे, परफेक्ट वापरलेला आहे. सर्वांचे एकदम बेस्ट रिझल्ट आलेले आहेत. आणि आपण खालन सुद्धा याच्यावाट न्युट्रिगन GTचं बकेट वापरलेलं आहे, प्रेरणाचं DF वापरलेलं आहे, एकदम बेस्ट आणि जबरदस्त रिझल्ट आहेत. परत बुरी करण्यासाठी नेक्सर वापरलेला आहे, एकदम बेस्ट. म्हणजे त्याच्या पुढचे रिझल्टच आता भरपूर औषध वापरले पण आपल्याला कुठला काही फायदा झालेला नाही. पण तुम्ही प्रत्यक्षात लाईव्ह बघू शकता का हे लागण कशा प्रकारचे आहे आणि तुरीवर कुठलाही प्रकारचा साईड इफेक्ट थोडा सध्या झालेला नाही. त्याच्यामुळं मी कंपनीचे मानावे तेवढे मला आभार कमी वाटते, एवढा आपल्याला ह्याच्यामधून फायदा झालेला आहे.
याच्या अगोदर तुम्हाला असं एवढं उत्पन्न किंवा अशी तूर पाहायला भेटली किंवा तुमच्या बरोबरची तूर लोकांची आहे का की ज्यांनी आहे?
नाही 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 नाही, अशी कुणाची तूर नाही. आता माझी दुसरी 3 एकरचा प्लॉट आहे, असा नाही.
हो.
आता मी हे पहिल्या सुरू यावर्षी वापरलो तर मला याचा जबरदस्त, एकदम जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे.
हो.
आता जी शेंगा फुगवणी बघा, सगळं अतिशय भरली गेली, पूर्ण भरली.
हे शेंग पण पूर्ण भरल्या गेली. प्रेरणा परफेक्ट. जेव्हा तुम्ही प्रथमतः मारलं की निसती तेव्हा फुटवे चांगले निघाले, डेरे चांगले निघाले, शेंगा निघाले चांगल्या.
हो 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 हो, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे बघा. आणि ते एक हो हो, एकदम समाधानी आणि सगळेच औषधं नंबर एक आहेत प्रेरणाची.
म्हणजे तुम्ही खूप समाधानी आहेत प्रेरणाचे प्रोडक्ट वापरून. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन सांगू शकता की
शेतकऱ्यांनी प्रेरणाचे सगळे औषधं वापरावे, रिझल्ट टोटल 100% आहे. आणि एखाद्याला काही अडचण आली तर माझा मोबाईल नंबर सध्याला सांगतो, तुम्ही मला हां, शेतकऱ्यांनी वापरून अनुभव आल्यानंतर मला फोन करा, आम्ही ही प्रेरणाचं ही वापरलो आणि आमचं अशा पद्धतीनं काहीतरी व्यवस्थित आलं, पीक नीट झालं म्हणून.
तुमचा मोबाईल नंबर द्या शेतकऱ्यांना.
मी माझा मोबाईल नंबर सांगतो, 9977703014.
9970703014 हा माननीय नागनाथजी दळवे साहेबांचा नंबर आहे.
हां,
तुम्ही कधी पण त्यांना प्रॉडक्टच्या संदर्भात विचारू शकता की कसे कसे अनुभव आहे. तर त्यामुळे तुम्ही पण प्रत्येकाने प्रेरणा केमिकलचे प्रोडक्ट वापरून आपल्या उत्पन्नात चांगली चांगली भर करावी ही नम्र विनंती आणि थांबतो.
तुम्हाला सांगतो, ह्याला deadline.